महात्मा फुले वाडा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक एकत्रीकरण व विस्तारीकरण म्हणून आरक्षित करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली असून विस्तारीकरणाकरिता आरक्षित क्षेत्राच्या भूसंपादनाचं काम संपूर्ण गतीने पूर्ण करावे, असे निर्देश राज्याचे व अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी निर्देश दिले आहेत. भिडेवाडा महात्मा फुलेवाडा येथे भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांकडून कामकाजाबाबत माहिती घेतली. यावेळी ते बोलत होते. यावेळी अतिरिक्त महापालिका आयुक्त MJ Pradeep Chandran, उपायुक्त अविनाश संकपाळ, सहाय्यक आयुक्त किसन दगडखैर, भूसंपादन उपायुक्त वसुंधरा बारवे, अधीक्षक अभियंता रोहिदास गव्हाणे, अधीक्षक अभियंता राजेश बनकर आदी उपस्थित होते. श्री भुजबळ म्हणाले, महात्मा फुले वाडा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक एकत्रीकरण व विस्तारीकरणासाठी आवश्यक भूसंपादन व इतर कामांसाठी 200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. शासनाकडून 100 कोटी रुपयांचा निधी महानगरपालिकेला उपलब्ध करून देण्यात आलाय. या स्मारकालगतच्या आरक्षित क्षेत्राचं पुणे महानगरपालिकेच्या वतीने प्रत्यक्ष सर्वेक्षण करण्यात आले आहे. स्मारकांची कामे करताना अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने केलेल्या सूचनांचा विचार करावा, असंही श्री भुजबळ म्हणाले. प्रारंभी भिडेवाडा राष्ट्रीय स्मारकाच्या बांधकामाची पाहणी तसेच या ठिकाणी बसवण्यात येणाऱ्या खिडक्यांबाबत माहिती घेऊन स्मारकाची कामे दर्जेदार पद्धतीने करण्याच्या श्री भुजबळ यांनी प्रशासनाला सूचना दिल्या. श्री चंद्रन म्हणाले, महात्मा फुले वाडा व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक एकत्रीकरण व विस्तारीकरणाकरिता महानगरपालिकेने स्मारकालगतच्या आरक्षित क्षेत्राअंतर्गत 119 घरांक, सिटी सर्वे क्रमांक 624 मालक, 358 भाडेकरू, गलिच्छ वस्ती निर्मूलना अंतर्गत 36 गाळ्यांचं सर्वेक्षण करण्यात आलंय. भूसंपादनाचे कामे गतीने पूर्ण करण्यात येईल, असेही श्री चंद्रन यावेळी म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.